आणि मारून जावं असं झालेलं आहे. आणि म्हणून मी एक राजकीय कार्यकर्ता म्हणून सांगतो, मी राजकीय कार्यकर्ता आहे, चळवळीतला कार्यकर्ता म्हणून सांगतो की आता वेळ आलेली आहे आता आपल्या सगळ्यांनी एकसंघ होण्याची. आपल्यासारख्या अल्पसंख्याक ख्रिस्ती बांधवांच्यावर हे अन्याय अत्याचार होत असेल, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, महात्मा बसवेश्वर या सगळ्या महापुरुषांच्या विचारानं चालणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये जर अल्पसंख्याक माणसांच्यावरती अशा पद्धतीचे अन्याय अत्याचार होत असतील तर या राज्याला, या देशात सरकार आहे का नाही असा विचार करण्याची वेळ आलेली आहे. संविधानानं दिलेला अधिकार जे प्रत्येकानं आपापल्या धर्माचं आचरण आनंदानं करावं, शांततेनं आपापल्या घरात करावं, आपल्या आपल्या मंदिरात करावं, प्रार्थना स्थळात करावं, हे संविधानाचा आमचा अधिकार आहे. तो अधिकार आम्ही बजावत असताना सुद्धा आमच्यावर जे हल्ले होतात, आमच्यावर जे खोटे नाटे आरोप होतात, धर्मांतराचे आरोप होतात, हे खोडायसाठी आपण सातत्यानं रस्त्यावर उतरलं पाहिजे. मग सांगली असू दे, कोल्हापूर असू दे, सातारा असू दे, पुणे असू दे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अशा पद्धतीची ख्रिस्ती बांधवांच्यावर कोणती आरोप झाले, अन्याय झाले तर आपण एकसंघपणे ताबडतोबीनं रस्त्यावर यात यायला पाहिजे. मी अब्राम बापू असतील, सरोगडे असतील, बेडगे असतील आणि संजय सोनी, बरेच गोरे साहेब, काय म्हणजे कुठल्या कुठल्या पास्टरांची नावं घ्यावी, राकेश सावंत असेल, या सगळ्या लोकांनी दोन दिवसामध्ये ही सगळी मोठी अरेंजमेंट केलेली आहे. ही तत्परता खऱ्या अर्थानं तुमच्यासाठी मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो की अत्यंत कमी वेळेमध्ये, शॉर्ट नोटीस मध्ये, कुठलीही कुठली जाहिरातबाजी नाही, काही नाही, नुसतं फोनवरती निरोप दिल्यानंतर सुद्धा आज कुंभोजची मंडळी या ठिकाणी आलेली आहेत, ग्रामीण भागातली मंडळी आलेली आहेत, कडोलीची मंडळी आलेली आहेत, सातारची आहेत, बरेच मंडळी आज एकत्रित आलेली आहेत. म्हणून या निमित्तानं आज या व्यासपीठावरून त्या जातीवाद्यांना सांगावं लागेल, हे ट्रेलर आहे, पिक्चर अजून हे असं आपणही म्हटलं पाहिजे. आम्ही एवढं शांततेत जातो चोपडे बाळासाहेब की आमच्यावर सगळेजण आणि ते आपण वागतो कायमपणे, आपण मायबांच्या सगळ्या वचनाचं आचरण करत असल्यामुळे ते आमच्या नसात रक्तात झालेला आणि याचा गैरफायदा ही मंडळी घ्यायला लागलेली आहे. पण मी सगळ्या तरुण कार्यकर्त्यांना सांगेन, आता आपण आपल्या मंडळीचं संरक्षण करण्याची वेळ आलेली आहे. दोन निवेदनं आम्ही केलेली आहेत. एक निवेदन आहे इचलकरंजीमध्ये घडलेलं जे काय परवाचं जातीवाद्यांनी जे काय चर्च बंद पाडलं, रेव्हरंड पास्टर आढावांच्या चर्चवरती जो हल्ला झाला त्या तिथल्या आरोपींच्यावर कडक कारवाई करावी म्हणून एक निवेदन केलेलं आहे. आणि दुसरं निवेदन आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या चर्चेसना पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. महाराष्ट्रातल्या सगळ्या चर्चना संरक्षण द्या.
अशी मागणी आम्ही आता सरकारकडे या निमित्तानं करतोय. हिची सुरुवात आता कोल्हापूर जिल्ह्यातनं छत्रपती शाहू महाराजांच्या या नगरीतनं सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतोय की महाराष्ट्रामध्ये काही नवीन घडायचं असेल तर ते पहिला कोल्हापूर जिल्ह्यातनं सुरुवात होते. आणि म्हणून आपण ही पहिल्यांदा आपला ख्रिस्ती बांधवांचा आंदोलन असू दे, मेळावा असू दे, या निमित्तानं सांगेन की आता सुरुवात आहे की महाराष्ट्रातला ख्रिस्ती बांधव या छत्रपती शाहू महाराजांच्या नगरीतनं आता एक व्हायला सुरुवात झालेला. आता खपवून घेऊन चालणार नाही, तुम्ही त्या पद्धतीने उतरलं पाहिजे. संविधानानं आमच्यावर अधिकार दिलेले आहेत, आम्ही कुठला गुन्हा केलेला नाही, आम्ही काही पाप करत नाही, आम्ही समाज परिवर्तन करतो, समाजामध्ये चांगले विचार पेरतो, व्यसनाधीन माणसाला आम्ही विश्वासात आणतो, समाजामध्ये चांगले संस्कार करण्याचं काम आम्ही सगळे ख्रिस्ती बांधव करत असतो. पास्टर आडावणी सांगितलं त्या पद्धतीनं कुठलंही महाराष्ट्रातले चर्च दाखवा की ज्यामध्ये माझी ख्रिस्ती भगिनी तिथं सेवा करत नसेल. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये आपली ख्रिस्ती बांधव आणि भगिनी तिथं सेवा करण्याचं काम करतात. हा अभिमान आपल्या सगळ्या ख्रिस्ती बांधवांना. एका ख्रिस्ती बांधवांच्यावर एक आरोप महाराष्ट्रातल्या कुणी दाखवावं की आम्ही देशद्रोही कुठलं गुन्हा केलेले आहेत. महाराष्ट्रातल्या कुठल्याही जातीवादी असू दे, प्रशासनानं असू दे, की कुठेही महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये असं कुठलं जातीवादी कृत्य आमच्या ख्रिस्ती बांधवांच्याकडे घडलेलं दाखवावं. आम्ही आमच्या या राजकारणात असू दे किंवा आम्ही कायमपणे सार्वजनिक जीवनात आम्ही निवृत्त व्हायला तयार आहे. हे छाती ठोकपणे मी एवढ्यासाठी सांगतो की मी महाराष्ट्रभर फिरतो, प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक चर्चमध्ये जातो, भेटतो, तिथल्या लोकांना आम्ही एकत्रित करत असतो. एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता जरी असलो तर आमची भावकी म्हणून तिथे असणाऱ्या चर्चला मी भेटत असतो. परंतु मला हे सगळं अभिमानानं सांगायचं आहे की महाराष्ट्रात आता पूर्वीच पहलगाममध्ये जसा हल्ला झाला पाळक साहेब, वकील साहेब आपण बघितलं, त्यानंतर एवढी यंत्रणा देशामध्ये राबली, पण पाकिस्ताननी हेरगिरी करणारी माणसं कोण होती? सिंग होते, बरोबर का? कोण ख्रिस्ती होता का? पाकिस्तानासाठी हेरगिरी करणारी माणसं आपला ख्रिस्ती बांधव कोण होता का त्यामध्ये? मग आमच्यावरच हा अन्याय अत्याचार. या देशात सगळ्या जाती धर्मांची माणसं गुणी गोविंदाने नांदावीत म्हणून सातत्यानं आमच्या आमच्या मंडळीमध्ये प्रार्थना करणारी ही मंडळी तरी सुद्धा यांच्यावर ह्या पद्धतीनं अत्याचार होत असेल तर याला कडाडून विरोध केल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून ख्रिस्ती बांधवांना सांगेन, आता आम्ही इशारा या निमित्तानं देत आहोत. दोन दिवसाचं हे आंदोलन झालेलं आहे. परवा सांगलीमध्ये सुद्धा एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका पाळकांच्या वरती तिथेही धर्मांतराचा आरोप झाला, तिथेही अन्याय अत्याचार झालेले आहेत. कुठल्या ना कुठल्या मार्गानं पाळकांना त्या ठिकाणी दोषी ठरवायचं काम सुरू झालेलं आहे. असं जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत हे आंदोलन सातत्यानं होत राहणार आहे. मी सांगलीच्या कार्यकर्त्यांना सांगेन की आता सांगलीमध्ये एखादं आंदोलन पुकारावं, आम्ही तेवढ्याही ताकदीने त्या ठिकाणी येऊया. पण दुसरं आंदोलन आपल्याला घ्यायचं आहे ते आता हायवे रोखायचं घ्यायचं आहे. हायवे नॅशनल फोर आता बंद करायचं आपल्याला.
सगळी रस्त्यावर उतरली, शेतकरी रस्त्यावर उतरलाय, कामगार रस्त्यावर उतरलाय, सगळ्या लोकांनी रस्त्यावर उतरला. आम्हाला कुणाला त्रास द्यायचा नाही. पण सरकार जर आमच्याकडे लक्षच देत नसेल की लक्ष द्यावं यासाठी आता आम्हाला रस्त्यावरती उतरायचं आहे. तुम्ही बघा, आम्ही ख्रिस्ती बांधव या देशात राहतो, महाराष्ट्रात राहतो. आम्ही गुणीगोविंदानं आमची प्रार्थना, आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही वाटचाल करत असतो, तरी सुद्धा काही मंडळी आम्हाला त्रास देतात. हे सांगायसाठी हायवे रोखायचा आहे, कुणाला त्रास द्यायसाठी? कारण आम्हाला कोण आम्हाला जम्यातच धरत नाही. ते आम्ही देशात राहतोय का नाही, महाराष्ट्रात राहतोय का नाही, चर्चाच कुठं घडत नाही. आमच्यासाठी आमच्या संरक्षणाची चर्चा व्हावी याच्यासाठी एक दिवसाचा रस्ता रोको आंदोलन आपल्याला हायवे रोखायचा. हायवे रोखल्याशिवाय सरकारचं लक्ष जात नाही. असं म्हटल्यानंतर सगळे पाळक म्हणणार आता चर्च सोडून बहुतेक हेच करायला लागतंय का काय. पण मी विनंती आहे, एवढं करणं गरजेचं आहे. आमच्यासाठी विनंती आहे तुम्हाला की एक दिवस रास्ता रोको करणं गरजेचं आहे की महाराष्ट्र सरकारचं आपल्याकडे लक्ष जाणार नाही आहे. आणि म्हणून सांगतो, ते काय लगेच करायचं असं नाही, पण जोपर्यंत आम्हाला आमच्या या निवेदनाचं उत्तर मिळत नाही, जातीवाद्यांच्यावरती कारवाई होत नाही, आणि तसं आपण आता टाइम पिरियड आपण देऊन पुढचं आंदोलन आपल्याला रस्ता रोको करायचा आहे. खरं तर वाईटातलं काहीतरी चांगलं घडतंय म्हटल्यानंतर आढाव पास्टरनं सांगितलं तुमच्यावर अन्याय झाला, तुमच्यावर तुमचं चर्च बंद पाडलं, चांगलं झालं, आम्ही सगळे एकच आलो. काही घडा लागले, आम्ही एकसंघ व्हायला लागलेलो आहे. पण आता सारखं सारखं की आम्ही एक यावं म्हणून ही आंदोलन, ही अत्याचार करायला तर आता आम्ही सहन करणार नाही. त्यामुळे आपला अधिक वेळ घेणार नाही. आमराम बापूंनी त्यामध्ये पुढाकार घेतला. परवा त्या पोलीस स्टेशनवरती मोर्चा नेला. मी पोलीस स्टेशन नेऊन मध्ये तिथं जाब विचारला, त्यांच्यावर कारवाई करावी म्हणून तिथं पोलिसांना आम्ही धारेवर धरलं. आणि लगेच त्या दोन दिवसात, चार दिवसापाठी म्हणजे मंगळवारी ही घटना घडली असेल, आणि आम्ही लगेच शुक्रवारी आज आपलं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आंदोलनामध्ये आम्ही आमच्या निवेदनामध्ये पण सांगितलेलं आहे, या सगळ्या जातीवाद्यांना मदत करणारी पोलीस सुद्धा आहेत. पोलीस सुद्धा या सगळ्या जातीवादी लोकांना मदत करायला लागलेली आहे. आम्ही कुणाकडे बघायचं, आमचं संरक्षण कोण करेल? या सगळ्या जातीवादी हिंदुत्ववादी लोकांना वाटतंय सरकार आमचं आहे. आता काल चर्चा आम्ही एक भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार हळवणकर साहेबांना भेटायला गेलो. त्यांनी तेवढ्या आमची भावना समजून घेतली आणि त्यांनी रोखठोकपणे सांगितलं, हे महाराष्ट्रातलं सरकार फक्त हिंदुत्ववाद्यांचं नाही, सगळ्या जनतेचं सरकार आहे म्हणून त्यांनी सांगितलं. तर त्यांनी सांगितलं, बरेच पाळक साहेब त्या ठिकाणी होते. आणि म्हणून हे सगळ्यांचं सरकार आहे, सगळ्यांच्यावर लक्ष त्यांनी दिलं पाहिजे. या निमित्तानं तुम्हा पोलिसांना, मी या निमित्तानं पोलिसांना सुद्धा इशारा देतो की आम्ही सुद्धा या देशातले, या या मातीतले जन्मलेले आम्ही माणसं आहोत. या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी आमच्या सुद्धा वाडवडिलांनी खस्ता खाल्ल्यात, बलिदान दिलेले आहेत. आम्ही सुद्धा या देशाचं, महाराष्ट्राचं काहीतरी देणं लागतो.
त्यामुळं आमचं संरक्षण करण्याचं मुख्य जबाबदारी पोलिसांनी स्वीकारली पाहिजे, हे या निमित्तानं पोलीस स्टेशनला, पोलीस खात्याला आम्ही या ठिकाणी निमित्तानं इशारा देऊ इच्छितो. आणि प्रत्येक ठिकाणी जाईल, परवाच्या चर्च बंद करायला आले त्यावेळी पोलीस घेऊन बरोबर आले. खरं तर तक्रार आल्यानंतर त्या तक्रारीची म्हणजे पडताळणी करणं, पोलिसांनी बरोबर घेऊन बसणं, कुणी तक्रार दिली, तुमच्याविषयी कोण तक्रार आहे बोलून घ्यायचं, पर पास्टरना बोलून घ्या, पाळकना बोलून घ्या आणि मग त्यांच्यावर कारवाई करा. पोलीस सुद्धा गुंडांच्या सारखं वागायला लागलेले आहेत, पोलीस सुद्धा त्यांच्याबरोबर येऊन चर्च बंद पाडायला लागलेले आहेत. आता आम्ही कोणाकडे संरक्षण मागायचं हा विचार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मनात पडलेला आहे. रुपालीताई, काय करावं आता सांगा. आपण कायम रस्त्यावरच्या लढाई करतो, आम्ही आता कुणाकडे संरक्षण म्हणून बघायचं? त्या पोलीस स्टेशनला आणि त्या पोलिसांच्या ह्याच्या खाकीवर लिहिलेलं असतंय सदरक्षणालय आणि खगर खलनिग्रहणालय, ते लिहिलेलं असतं. म्हणजे चांगल्यांचा संरक्षण, वाईटांचा निर्धारण त्याचं करणं असं एक त्यांचं आहे. पण यांचं काय वेगळंच आहे, चांगल्याच्या बाजूनच नाही तिने, पोलीस वाईटाच्याच बाजूनं, जी दोन नंबरवाली आहेत त्यांना मदत करायची, जी काही जातीवादी संघटना आहेत त्यांना मदत करायचं. परंतु ख्रिस्ती बांधव जो शांततेनं चांगल्या विचाराचा प्रसार करतोय अशा माणसांचं संरक्षण करण्याची जबाबदारी त्यांची नाही. आमच्या चर्चमधनं काही देशद्रोही घडवतो आम्ही, आमच्या चर्चमधनं आम्ही चांगले संस्कार द्यायचं काम करतो, सेवेचा भाव आम्ही प्रत्येक माणसाच्या मनामध्ये उतरवत असतो. एवढं चांगलं काम करणाऱ्या ख्रिस्ती बांधवांच्यावर जर अशा पद्धतीचा अन्याय अत्याचार व्हायला लागले तर मी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगेन, तरुण कार्यकर्त्यांना खास करून सांगेन की आता सातत्यानं उद्याच्या काळामध्ये आपण रस्त्यावरती सातत्यानं लढणं अत्यंत आवश्यक आहे. आपण गर्दी सुद्धा कुणाचा तर पाय तुडवल्याशिवाय ते लक्ष देत नाही आपल्याकडं, काही असू दे आमच्याकडे लक्षच देत नाही. का लक्ष कोण आपल्याकडे देईल? कारण आपण शांततेत आहोत, कुणा गोविंदन चाललंय, तुमचा कुणाला त्रास नाही, मग कुणी यावं तुम्हाला त्रास द्यावं, तुमच्या विरोधात तुम्हाला मारहाण करावी, अशा पद्धतीचं जे काही खेळ आता महाराष्ट्रात सुरू आहे ते थोपवण्यासाठी आपण सगळेजण एकसंघ होणे अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक पास्टरांनी आपापली मंडळी घेऊन सातत्यानं या सगळ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये रस्त्यावरची लढाई करण्यासाठी तीव्रपणे आपण एकसंघपणे ही वज्रमूठ आपण बांधूया. ही वज्रमूठ एवढ्यासाठी आहे, अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढण्यासाठी. शांततेनं तर आपण लढतोच, लोकशाही मार्गाने तर लढतोच, प्रभू येशू ख्रिस्त आमचं संरक्षण करणार आहे, यात काही तीळ मात्र शंका नाही. पण जे प्रशासन आमच्या मताच्या जोरावर जी माणसं सरकारमध्ये काम करायला लागलेली आहेत, आमच्या करातून ज्या माणसांना पैसे मिळतोय, आमच्या करातून या पोलिसांना पगार मिळतो, त्या पोलिसांनी संरक्षण करायचं कुणाचं? जातीवाद्यांचं, गुंडांचं, दोन नंबरवाल्यांचं. आणि म्हणून या निमित्तानं सांगेन, पोलीस खात्याला सुद्धा या निमित्तानं आम्ही इशारा देतोय की ख्रिस्ती बांधवांना संरक्षण देण्याचं काम या पोलीस स्टेशनला, पोलीस खात्यानं सुद्धा करावं, अशी मी मनापासून या खात्याला हात जोडून विनंती करतोय. लवकरच मी परवाच राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवारांच्याकडे मी एक पहिला निवेदन दिलेलं आहे. चोपडे साहेब, आपण पहिला एकदा आपण जाऊन भेटून आलोय, पण आणि एक निवेदन दिलेलं आहे की आम्ही ख्रिस्ती बांधवांच्या विविध प्रश्नाविषयी चर्चा करण्यासाठी वेळ द्या म्हणून. लवकरच आम्हाला ती वेळ मिळेल. ते वेळ मिळाल्यानंतर वय सरकारमध्ये त्या ठिकाणी चर्चा करू. मुख्यमंत्र्यांशी सुद्धा आपण भेट घेणार आहोत. त्या सगळ्या बैठकी आपण खाली नाही तर राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसना सुद्धा आम्ही सांगायला जाणार आहोत की आम्ही या महाराष्ट्रामध्ये चांगलं संस्कार घडवणारी माणसं आहोत. आम्ही आमच्या ख्रिस्ती समाजाचा सत्संग घडवतो आमच्या मंडळीमध्ये, चर्चमध्ये. आम्ही आमचे ख्रिस्ती प्रवचन देतो, लोकांमध्ये प्रबोधन करतो. आम्ही तिथं देशद्रोही तयार करत नाही हे सांगायला आम्हाला जायचं आहे आणि शिष्टमंडळ आपण तयार करणार आहे. त्याची वेळ घ्यायची जबाबदारी माझी आहे. लवकरच वेळ घेऊन त्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारला आपल्या सगळ्या ख्रिस्ती बांधवांचे प्रश्न आपण मांडूया. याच्यासाठी त्याच्या अगोदर ही सगळी आंदोलनाची तीव्रता आपण वाढवणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि ख्रिस्ती बांधवांच्यासाठी आमचा एक विषय आहे, मी माझ्या मनात आलेला आहे की सगळ्या समाजासाठी सगळ्या समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ आहे, परंतु ख्रिस्ती समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ अजून नाही. ती एक अर्थ खात्याकडे आम्ही मागणी करणार आहोत. जो ख्रिस्ती बांधव आहे त्याला त्याला कुठंच कर्ज मिळत नाही, कुठेही त्याला दाखला त्याच्याप्रमाणे मिळत नाही. तू तिकडा ख्रिश्चन आहे म्हणतोस, तू हेजा आहेस म्हणतोस, त्याला कुठंच नाही मिळत. त्यामुळे ख्रिस्ती बांधवांसाठी आम्हाला अल्पसंख्याक म्हणून नाही तर आमचं ख्रिस्ती बांधवांचं वेगळं आर्थिक विकास महामंडळ हे महाराष्ट्रातल्या सरकारनं स्थापन करावं ही मागणी आमची प्रामुख्यानं असणार आहे. त्याच्याबरोबर हे आमचं संरक्षण करण्यासाठी सुद्धा आमचं संरक्षण करण्याची मूळ जबाबदारी त्यांची आहे. आणि या निमित्तानं पुन्हा एकदा मी जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाला जे दोन निवेदन दिलेले आहेत ते दोन्ही निवेदन आता वाचून दाखवतील तुम्हाला. परंतु दोन्ही निवेदनाच्या माध्यमातून एकच सांगणार आहे की महाराष्ट्रातल्या पोलीस सगळ्या चर्चना पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे आणि इचलकरंजीमध्ये जी घटना घडलेली आहे त्या जातीवाद्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, ही मागणी आमची या निमित्तानं आजच्या सगळ्याच आपल्या आंदोलनाच्या निमित्तानं आज आपण कलेक्टरला निवेदन देणार आहे. पण मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की विविध मंडळींच्या पर्सनल कुणालाही फोन केलेला आहे, कुठल्याही मंडळीला निरोप दिलेला नाही, निव्वळ मेसेजवरती सगळी मंडळी आलेली आहे.
खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. तुम्ही स्वतःसाठी जरा टाळी वाजवा, स्वतःसाठी एकदा. की अत्यंत अतिशय चांगलं काम की कुणालाही यामध्ये तुम्ही मानपान बघितलं नाही, मला निरोपच झाला नाही, मला फोन सांगितलं नाही, असं कुणी बघितलं नाही. माझ्या परिवारावरती हल्ला झालाय, माझ्या भावकीवरती अत्याचार झालाय, तर त्याच्या विरोधामध्ये आपण जाणं गरजेचं आहे. ही भावना मनामध्ये ठेवून तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रो, आपल्या सगळ्या मंडळींना मी या निमित्तानं सांगेन, मी राजकीय कार्यकर्ता आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे. आम्ही विविध, मी पक्षाचं बॅनर या ठिकाणी आपण वापरू शकलो असतो, पण आम्ही एक सामाजिक चळवळ या ठिकाणी उभा करतोय, म्हणून बहुजन संघर्ष परिषद ही एक आमची सामाजिक संघटना आहे. मला आता सध्या महाराष्ट्रात काय चालतं, कशापायी आपण एकंदरीत आम्ही सातत्यानं म्हणतो, म्हणजे गिराईक बघून पुडी बांधली पाहिजे, गिराईक समोरचं काय त्या मानानं पुडी बांधली पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सरकारला बहुजन या नावाची भीती आहे. बहुजन सगळ्या जाती धर्माची आम्ही माणसं आहोत आणि म्हणून बहुजन संघर्ष परिषद आम्ही एवढ्यासाठी आपण या ठिकाणी ते बॅनर घेतलंय की आपण या निमित्तानं या बॅनर खाली एवढ्यासाठी आपण काम करतोय की महाराष्ट्रातलं असू दे किंवा देशातलं सरकार असू दे, या सगळ्या सरकारला या बहुजनांचा एक वचक त्यांच्यावरती आहे आणि ते बॅनर घेऊन आपण रस्त्यावरती उतरलेलो आहे. आणि सातत्यानं आपण मग विविध ठिकाणी तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं ते करावं, पण मला वाटतं की महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जातीवादी सरकारला जर भीती निर्माण करायची असेल तर चळवळती ज्या माणसाने आपल्याला माणूस म्हणून जगण्यासाठी आपलं म्हणजे आपल्या भूमिपुत्रांचं स्वराज्य निर्मिती करण्यासाठी म्हणून छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि आपल्याला माणूस म्हणून जगता यावं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे दोन महापुरुषांना जी क्रांती केलेली आहे ती क्रांती आपल्याला कुणालाच विसरता येणार नाही. त्यामुळे ही दोन माणसं समोर असल्यावर मोदी सुद्धा वाकत येईल इकडं, त्यामुळे एवढं लक्षात ठेवा. केंद्रातलं सरकार सुद्धा इकडं वाकत येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन जाणारे ख्रिस्ती बांधव आहेत. आणि या महापुरुषांचा विचार आपण विसरून चालणार नाही. या महापुरुषांना जी चळवळ उभा केली, जी क्रांती घडवली, त्या क्रांतीच्या माध्यमातूनच खरं तर आपण एक वेगळ्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये आपण आता मोकळेपणानं श्वास घेऊ शकतोय. म्हणून या दहा दोन महापुरुषांचं बरोबर हे बहुजन संघर्ष परिषद या ठिकाणी काम करायला लागलेलं आहे. आणि म्हणून मी तुम्हा सगळ्यांना सांगेन की आंदोलनाची तीव्रता आपण वाढवत राहूया. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांनी कमी वेळेमध्ये कुठलाही मान पान स्वतंत्र मला निरोप आला नाही, फोन दिला नाही, बापूंनी फोन केला नाही, पास्टरनी फोन केला नाही असं न म्हणता सगळेजण, खास करून चोपडे बाळासाहेब सुद्धा या ठिकाणी सगळेजण कुणाही कुणालाही फोन केलेला नाही अशा वेळेमध्ये सुद्धा सगळेजण, मला नाव माहीत नाही म्हणून मी फक्त चोपड्यांचं घेतलो नाव, पण सगळे तुम्ही सगळी मंडळी बरेच जण आहेत की ज्यांची ओळख सुद्धा माझी नाही आहे, ही मंडळी सुद्धा या एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणामध्ये आंदोलनामध्ये आलात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आणि मी माझं दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.